की पकडे आस, हाथों में लिया नाही तेरा घास. हातात घेतलेला घास जर आपला नसेल तर आपण सर्वांनी विचार केला पाहिजे, आपण किती दिवस राहणार आहोत, किती दिवसांनी जाणार आहोत. दुर्लभ मनुष्य देहो देहिनां क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभो मन्ये वैकुंठम प्रियदर्शनम. मनुष्य देह फार दुर्लभ आहे. या ठिकाणी न मिळणारा देह आपल्याला मिळालेला आहे आणि म्हणून आपल्या आईवडिलांची सेवा करत करत जीवन जर जो जगतो आहे आणि नामस्मरण करतो, गुरुभक्ती करतो, त्याचं जीवन धन्य होत आहे. सकळ तीर्थाची धुरे जिका माता पितरे, ते सेविसी तीर्थोडे लोण कीजे. जगातले सगळे तीर्थ आईवडिलाच्या चरणावरती आहेत आणि म्हणून आईवडिलांची सेवा ही जगातली सर्व सेवा, सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आणि म्हणून आपला जीवन हा जीवनपट जीवन जगत असताना जीवन काळामध्ये आपल्या आईवडिलांची सेवा सर्वश्रेष्ठ असल्यामुळे कितीही मोठे असेल आणि आईवडिलांची सेवा करत नसेल तर पुढच्या जन्मात मात्र ते दुःख भोगावं लागतं. बरं काय याचा विचार करा. एखादा व्यक्ती श्रीरामपूरला निघाला, आईला सांगितलं की बाळा तू श्रीरामपूरला चाललास ना? म्हटले हो. मग एक काम कर, जरा माझ्या गोळ्या संपलेल्या आहेत तेवढ्या घेऊन ये. त्याने ऐकलं पण दुर्लक्ष केलं, ऐकलं गोळ्या आण पण दुर्लक्ष केलं की पुढच्या जन्मी त्याला बैरा व्हावा लागेल. हे शंभर टक्के शास्त्राचा सिद्धांत आहे. माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बैरा झालो नरदिह यता, एका जनार्दनी स्मरेण आता, बैरा झालो या या जगी. आईला वड आई वडिलाला जर आठवण म्हणजे वय दिली नाही, मागं पाहिलं नाही, लक्ष दिलं नाही, पुढच्या जन्मी शंभर टक्के बैरी. हे मी सांगत नाही, संत जनार्दन स्वामीचं वर्णन आहे, एकनाथ महाराज वर्णन करतात. म्हणून मायबाप मायबाप केवळ कासी, तेने न जावे तीर्थासी. मायबाप ही आपली केवळ काशी आहेत. आज आमचे कणसे साहेबांनी वडिलाचा अभिष्ट चिंतन सोहळा नव्वद वर्षाचं वय दादांचं झालेलं आहे. या नव्वदव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना अडबंगनाथाच्या या तपोभूमीमध्ये तीर्थक्षेत्रामध्ये वडिलांचा हा सोहळा या ठिकाणी अत्यंत धावपळीत असताना सुद्धा त्यांनी मनातली इच्छा प्रकट केली आणि आज दादा या ठिकाणी आहे. सर्व पाहुणे रावळे, इष्टमित्र, सखे सोयरे आपण उपस्थित आहात आणि आमचे आलेले सर्व भक्त परिवार.
आपण सर्वजण नाथांच्या दरबारात आहोत. या भूमीत येण्याकरता जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं, कारण ही भूमी सामान्य नाहीये, हे मंदिर सामान्य नाहीये, बांधलेलं मंदिर नाहीये. हे रामाच्या अश्रूंनी शिळा तयार झालेली आणि त्या शिळेवर अडबंगनाथांनी तपश्चर्या केली. आपण या मंदिराचे सेवक आहोत, मंदिराचे मालक कोणी नसतात. आपण मंदिराचे सेवक आहोत, त्या तपशिळेचे सेवक आहोत. ही भूमी रामाची आहे, ही भूमी अडबंगनाथांची आहे आणि ज्यांनी दाखवले ते सद्गुरू नारायणगिरी महाराज आहे. आपण सर्वजण सेवक आहोत आणि म्हणून सद्गुरू नारायणगिरी बाबांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी आपले विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, विद्याध्ययन करत आहेत. अनेक मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात, अभ्यास करतात आणि आपल्या जीवनाची वाटचाल या ठिकाणी शिकून गेल्यानंतर निश्चित चांगल्या प्रकारे सुरू करतात. जीवनामध्ये संस्कार फार महत्वाचे असतात. जगात सर्व काही मिळेल पण संस्कार मात्र कुठं भेटणार नाही. दुकानात संस्कार नाही आहेत, ते संस्कार आमच्या साधू संतांच्या दुकानात आहेत. आणि आमच्या साधू संतांच्या दुकानात गेले की तो माल मिळतो. ज्या दुकानात गेले जसा माल असेल, कपड्याच्या दुकानात गेले कपडे मिळतील, किराणा दुकानात गेले किराणा माल मिळेल, आणि ज्या ज्या दुकानात आम्ही जाऊ तो तो माल मिळेल. पण अडबंगनाथाच्या दुकानात आले तिथं मुक्ती आणि भक्ती प्राप्त होईल, ध्यानात ठेवा. कारण हे अडबंगनाथाचं दुकान संतांचं दुकान असं आहे. संत सज्जनी मांडली दुकान, जे दया पाहिजे ते आहे रे, भक्ती मुक्ती फुकाची साठी कोणी तयाकडनं पाही. इच्छा करणारे माणसं आहेत, हातात घेतलेला घास आपला नाही. जगातलं आपलं काय, क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चली मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आई वळसा गा, राम राम स्मरा आधी. रामाचं नामस्मरण करा. प्रत्येकाने सकाळी उठल्यानंतर हरे कृष्ण हरे राम राधे गोविंदा, हरे कृष्ण हरे राम राधे गोविंदा भजन केलं पाहिजे. प्रत्येकाने केलं पाहिजे. तुका म्हणे येते भजन प्रमाण आणि काय थोरपणा जाळवे ते. भजनाशिवाय थोरपण असेल त्याला काही जाळायचं का? भजन प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि ते भजन कोणालाही कुठेही केव्हाही करता येतो. असं काही नाही की मठच पाहिजे, मंदिरच पाहिजे, मगच केलं पाहिजे, असं नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम नाम, जाईल हा भवश्रम सुख होईल दुखाचे. काम करता करता नामस्मरण करा. काम चालू आहे, नामस्मरण चालू द्या.
कारण जो गुरुमंत्र मिळाला असेल त्याचा जप करा. मंत्र तर आपल्याला माहीत असतात, पण गुरुमंत्रातली शक्ती फार विशेष असते. गुरुच्या मुखातून जो मंत्र मिळतो रामभाऊ, तो मंत्र जगातला सर्वश्रेष्ठ असतो. कारण ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरु वाक्य, मोक्ष मूलम गुरु कृपा. मोक्ष देणारा मंत्र म्हणजे गुरुच्या मुखातून मंत्र आहे. नाही तर आम्हाला राम माहिती, कृष्ण माहिती, ओम नमः शिवाय सगळे मंत्र माहिती माणसाला, पण ते मंत्र मनाने जपले तर मनोमार्गे गेला तो तेथेची मुखाला आणि हरिपाठ स्थिरावाला तोची धन्य. मनोच्या मार्गाने जातो आणि तो तिथे मुकल्या जातो. मनाने नाही, गुरु लागतो. गुरु विना कान बतावे बाट, बडा विकट हे यमगार, गुरु विना कौन बतावे बाट. आपले सर्वांचे सद्गुरू नारायणगिरी बाबा आहे. आपल्याला गुरुवारी नारायणगिरी महाराज सारखे गुरु मिळाले, आपलं जीवन धन्य झालं देणार. कारण सगळं काही मिळेल, पण नारायणगिरी बाबा सारखे गुरु मिळायला अनेक जन्मजन्माचं पुण्य करावं लागेल. कारण अनेक संत होतील, येतील, जातील, पण नारायणगिरी महाराज एकच झाले, एकच होते. त्यांच्यासारखे आता जगात कोणी होणार नाही. आता ऐसे होणे नाही. वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानीन, आता ऐसे कोणी होणे नाही. गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. नारायणगिरी हरी हरी जय नारायणगिरी हरी हरी म्हणा, सर्व म्हणा. हे नारायणगिरी हरी हरी जय नारायणगिरी हरी हरी. सर्वजण म्हणा. अडबंगनाथाय हरी हरी जय अडबंगनाथाय हरी हरी. अडबंगनाथाय हरी हरी जय अडबंगनाथाय हरी हरी. सर्व म्हणा. हे नारायणगिरी हरी हरी जय नारायणगिरी हरी हरी. नारायणगिरी हरी हरी जय नारायणगिरी हरी हरी. टाळी वाजवा. अडबंगनाथाय हरी हरी जय अडबंगनाथाय हरी हरी. अडबंगनाथाय हरी हरी जय अडबंगनाथाय हरी हरी. जय नारायण गिरी हरी हरी, जय नारायण गिरी हरी हरी. आ नारायण गिरी हरी हरी, जय नारायण गिरी हरी हरी. सद्गुरु नारायण गिरी महाराज की जय. अडबंगनाथ महाराज की जय. या जगतामध्ये गुरुवर्य सद्गुरु नारायणगिरी महाराज त्यांच्यासारखा महात्मा आपल्याला गुरु मिळणं आपलं जन्मजन्मीचं भाग्य आहे. आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादामुळे अडबंगनाथ संस्थान हे या ठिकाणी उदयास आलेलं आहे. भद्रा मारुती देवस्थान उपेक्षित पडलेलं होतं, नारायणगिरी बाबांच्या आशीर्वादानेच ते जगाच्या पुढे आलं. अडबंगनाथांची ही भूमी आणि हजार वर्षापासून वाट बघत होती. इथला अरुणोदय ज्यांच्यामुळे झाला ते नारायणगिरी बाबा आहेत. कारण इथला उदय का सद्गुरूंच्या कृपेने झाला. आणि म्हणून अशा या ठिकाणी जो कोणी श्रद्धेने अडबंगनाथाच्या तपशिलेचं दर्शन घेतो, त्याच्या ठिकाणी नमस्कार करतो, श्रद्धेने वंदन करतो, अडबंगनाथांच्या त्या ठिकाणी येऊन साधना करतो, अडबंगनाथ महाराजांच्या अडबंग गाथेचं पारायण करतो, त्याच्या सर्व प्रकारच्या व्यथा दूर होतात, सुख संपत्ती समाधान शांतता अशा प्रकारे त्याचं जीवन धन्य होत चालतं, त्याला प्राप्त होत आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आता श्रावण महिना आहे, परवा नऊ तारखेला शनिवारी रक्षाबंधन आहे, श्रावण शुद्ध पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधनाची पौर्णिमा येत्या शनिवारी नऊ तारखेला नऊ ऑगस्ट रोजी आहेत. या ठिकाणी आपण अडबंगनाथ संस्थांच्या माध्यमातून एक नवीन चार ग्रंथ आता प्रकाशनाला आहेत. पहिला ग्रंथ असा आहे की नवनाथ ग्रंथ, मूळ ग्रंथ चाळीस अध्यायाचा आहे. चाळीस अध्याय नवनाथ ग्रंथाचा मूळ असल्यामुळे वाचायला प्रत्येकाला एवढा वेळ नाही. मूळ ग्रंथाचं पारायण तर वर्षातून एकदा झालंच पाहिजे, पण आपण ते इथे धर्मनाथ बीजेला करत आहोत नऊ दिवस. यंदाची तारीख आहे नऊ फे जानेवारी ते एकवीस जानेवारी. वीस जानेवारीला धर्मनाथ बीज आहेत आणि त्या निमित्ताने हा नऊ दिवस कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी कीर्तन इंदुरीकर महाराजांचं आहे आणि रामरावजी महाराज ढोक रामायणाचार्य त्यांची सात दिवस या ठिकाणी रामायण कथा दुपारी होणार आहे दोन ते पाच या वेळेमध्ये. आणि यावेळेस पारायणाकरता नऊशे नव्याण्णव लोक आपल्याला पारायणला बसायचे आहेत. भव्य दिव्य उत्सव असल्यामुळे नऊशे नव्याण्णव जोड लोक नवनाथ पारायणला मूळ ग्रंथाला आपण धर्मनाथ बीजेला बसवणार आहोत. ज्यांना ज्यांना इच्छा असेल नाव नोंदणी आपण रक्षाबंधनापासून सुरू करणार आहोत. नऊ तारीख आहेत आणि नऊ दिवस पारायण असल्यामुळे त्या नऊ तारखेला साहेब आपण सुरू करणार आहोत.
ज्यांना ज्यांना शक्य असेल हा सुवर्णकाळ आणि कीर्तनही आहेत, रामराव महाराज ढोक यांची कथा आहेत आणि नवनाथ पारायण आहे आणि दिवसभर आलेल्या लोकांना महाप्रसादाची व्यवस्था आपण करणार आहोत. तर ज्यांना ज्यांना नवनाथ पारायणला बसण्याची इच्छा असेल, अधिकृत नाव नोंदणी इथं सुरू आहे. नऊशे नव्याण्णव लोक आपण या ठिकाणी बसवणार आहोत. याकरता प्रत्येकाने आपले पाहुणे रावळे असेल, मित्र परिवार असेल, घरातले असेल, आपल्या सगळ्या संबंधातले असतील तर निश्चित निरूप देऊन आपण त्याचा लाभ घ्यावा. तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा पर्वकाळ आहे. अशा प्रकारचा भव्य दिव्य सोहळा अडबंगनाथ संस्थान, भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये होणार आहे. आपण संस्थानाशी संपर्क साधून नाव नोंदणी या ठिकाणी निश्चित करावी. आज आलेल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि नऊ तारखेला चार प्रकारचे ग्रंथ मी आपल्याला सांगितलं प्रकाशन होणार आहे. पहिला ग्रंथ असा आहे की नवनाथ ग्रंथ हा चाळीस अध्यायाचा सात हजार सहाशे वव्याचा आहे. आता सात हजार सहाशे वव्या वाचण्याकरता सात दिवस किमान लागतात. काही लोक आठ दिवसाचं, नऊ दिवसाचं पारायण करतात, काही तीन दिवसाचं करतात, पण ते ओव्हरलोड होतं. काही एकाही दिवसाचं करतात, पण ते सामान्याला शक्य नाही. ज्याला दोन तास बसता येत नाही तो एका दिवसात कसा करणार आहे? म्हणजे त्या वव्या मागे काही पुढे होतील असं नाही. तर याकरता आपण सर्व समाजाचा विचार करून चाळीस अध्याय ग्रंथ सहा ते सात हजार सहाशे वव्याचा ग्रंथ, नवनाथ मूळ ग्रंथ, त्याचा आपण एक नवीन ग्रंथ तयार केलेला आहे रचना करून. अडबंगनाथ संस्थांची रचना आहेत. त्या ठिकाणी आमचे निळकंठराव तरकाशे बाबूजींनी सहा महिने अभ्यास करून माझ्याशी वेळोवेळी चर्चा करून मार्गदर्शन घेऊन तो ग्रंथ लिहिलेला आहे, संक्षिप्त नवनाथ पारायण गाथा. तो फक्त चाळी अध्याय चाळीसच अध्याय चाळीसच आहे, पण सात हजार सहाशे वव्याचा अर्थ फक्त तेराशे वव्यामध्ये नवीन आपण तयार केला आणि तीन दिवसामध्ये कोणालाही आता करता येईल, एकाही दिवसात करता येईल. परंतु काही लोक म्हटले तेराशे सुद्धा महाराज मोठा आहे, आम्हाला तेराशे वव्या वाचायला तीन चार घंटे लागतील, एवढा वेळ नाही. मग पुन्हा चाळीस अध्यायाचे जे अर्थ आहे, अध्याय चाळीसच, दुसरा ग्रंथ काढला फक्त सहाशे वव्यामध्ये किमान दोन ते अडीच तासामध्ये आपण एका दिवसात ते पारायण करू शकतो. अध्याय चाळीस पण वव्या मात्र त्याच्या आहे सहाशे. तिसरा ग्रंथ काढला, याच्यापेक्षा काही माणसं कंजूस असतात, ते म्हटले महाराज आम्हाला वेळच नाही, आम्ही फारच बिजी आहोत, जमतच नाही. त्यांच्याकरता जे बिजी आहे पण इजी नवनाथाची भक्ती केली पाहिजे. बरं का कणसे साहेब, आता आमच्या साहेबासारखा कसा वेळ भेटणार आहे, तरी पण ते फार वाचतात. रामायण आहे, असणारं भागवत आहे, अडबंगनाथ गाथा आहेत. पण असे जे काही बिजी माणसं आहे जे धार्मिक तर वेळ काढतात, पण जे धार्मिक नसतील त्यांच्याकरता चाळीस अध्याय नवनाथाचा अर्थ फक्त आणि फक्त एकशे आठ श्लोकामध्ये आपण नवीन काढलेला आहे. त्याला नवनाथ मनका म्हणतात. अजून नवनाथ मनका कुठेही भारतामध्ये तयार नाही, जगात नाही. ते आपण अडबंगनाथ संस्थांच्या वतीने एकशे आठ श्लोकामध्ये ती नवनाथ मनका नावाची पुस्तिका फक्त एकशे आठ श्लोक फक्त दहा ते बारा मिनिटं द्यायचे आणि रोज घरच्या घरी चाळीस अध्यायाचा सार आपण पारायण करायचा. हे तीन ग्रंथ नवनाथ ग्रंथावर आपण काढलेले आहेत. चौथा ग्रंथ अडबंगनाथ संस्थान अडबंगनाथाच्या चरित्रावर आहे. कृषी सिद्ध जोगी अडबंगनाथजी भामानगर के, हिंदीमध्ये आहे तो. असे चार प्रकारचे ग्रंथ, त्यापैकी एक दोन ग्रंथांचं प्रकाशन, अडबंगनाथ गाथ्याचं प्रकाशन म्हणजे नवनाथ संक्षिप्त गाथ्याचं प्रकाशन आणि नवनाथ मनक्याचं प्रकाशन नऊ तारखेला नऊ ता ऑगस्ट रोजी अडबंगनाथ संस्थानला पौर्णिमा आहे आणि सात आठशे लोकांचं नियोजन भोजनाचं आणि रक्षाबंधनाचं केलेलं आहे, त्या दिवशी होणार आहे. तो ग्रंथ एक दिवशी या ठिकाणी आधी पारायण होईल आणि मग मात्र गावोगावी घरी जाऊन आपण एक दिवसात चाळीस अध्याय नवनाथ ग्रंथ करू शकतात. तो संक्षिप्त नवनाथ गाथा आपण सर्वांनी घरी घेऊन जा आणि घरी पारायण करू शकतात, इथे करू शकतात. चाळीस अध्यायाची फलप्राप्ती होईल. पुनश्च आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आजचे अन्नदाते जे जे आलेले आहेत त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.